मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, हेमंत शेठ फुलारे, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हिंदकेसरी हरण्यासुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. अमन नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे आजचं हरण्याचं?
हो, आज हरण्याला आणले. नियोजन आता बघू, बंडू नानानेच केलेलं नियोजन आहे.
बंडू नानांनी नियोजन केले. अं, क- तरी पण सांगा कसं काय?
नियोजन आज हे आहे, स्वराज आहे.
अं, स्वराज आठशे पंचावन्न अं, कोरेगाव हिंदकेसरी जा म्हणजे हिंदकेसरी हिंदकेसरी साच पाळणार आहे आज.
आठशे पंचावन्न. कोरे कोरेगाव हिंदी केसरी. हो, सात पालणार, बघूया, पहिल्यांदाच पळू राहिलो.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आबा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
पायलट नंद्या.
पायलट आणि नंद्या. घरचीच गाडी पाळणार आहे काय?
नाही, पायऱ्यात आहे बघ.
अं, कोण कोणावर पाळणार आहे काय?
नांद्याबर सिंचा बैल आहे. तिकडे दे.
आणि पायलट बरोबर कोण पाळणार आहे काय?
पायलटवर आपला बंदूक पाळणारे वाईचा.
वायचा बंधू म्हणजे वायचा सास पाळणार आहे पायल पायलट बरोबर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सूरज आठवले, बावधन.
गाव आपलं? मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे काय आज?
आज काय एकाच मापाची बावीस अकरा पिस्टन आणि लक्ष पळणार.
बावीस अकरा पिस्टन आणि लक्ष.
हो,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा वाईकरांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आजचं सिकंदरचं?
नियोजनात चांगलं आहे.
अं, कोणावर पाहताना दिसणार आहे काय?
फौजीवर त्याच्या
म्हणजे ह्या आधी तर मुळशीत गुलाल केलाय, तीच गाडी अं, परत तीच गाडी आज पळताना दिसणार आहे.
गुलाल केला, तीच गाडी आज परत इथं पळणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव ऋषिकेश गायकवाड, करंजेपूर.
आज कुणाला घेऊन आलाय?
Kabali four by four.
Kabali four by four. कसं काय नियोजन आहे आजचं कबालीचं?
नियोजन चांगले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
पप्पू इनामदार फलटणकर.
आज अं, सर्जेला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं?
आज घरचीच गाडी पळवणार.
अं, कोण पाळणार आहे सर्जेवर?
हरण्या.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सनी पवार, आंबेदरी,
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय?
मुंगळा.
मित्रांनो, आंबेदरेकरांचा मुंगळा सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
काय घेतलं पहिले?
अं, म्हणजे त्यांच्याच अं, गावचं मैदान, त्यामुळे त्याच्यावर पाहताना दिसणार आहे.
हा हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
रोहित उगले.
गाव आपलं?
डोंगरगाव, जालना.
अं, कुठं आलंय?
जालना.
जालना. आज कुणाला घेऊन आलाय?
तेजा.
कसं काय नियोजन आहे आजचं तेजाचं काय?
चंदरमध्ये.
आ कुठल्या गावचा चंदर आहे?
चंदर. फलटण.
फलटणकरांचा चंदर आणि तेजा पळणार आहे.
तेजा. जालना तेज.
म्हणजे पहिल्यांदा जो जोडी पडते का आता?
हा, पहिला.
म्हणजे ह्या भागात पहिल्यांदा आलाय तुम्ही.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बादल आणलाय.
मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल सुद्धा या शिरवळच्या मैदानात जा- दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
सासवडचा बादल आहे.
म्हणजे एकाच नावाची एकाच राशीची पाहणार आहेत आज.
हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
नाव सतीश युवराज म्हणले, बत्तीस शिराळा.
बत्तीस शिरळा.
होय.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सिम्बा.
सिम्बा. बत्तीस शिरळाकरांचा सिम्बा. कसं काय नियोजन आहे आजचं? एवढ्या आणि लांबचं नियोजन केलं आजचं.
लांबचं म्हणजे इथलाच शेटचा बैल आहे, बाबर गोटवाल्यांचा.
हा.
ते त्यांच्याच आज ह्याच्यावर आहे, फायरवर.
ह्याचं नाव काय म्हणला?
त्याचं नाव सिम्बा.
सिम्बा. अं, कुठले कुठले मैदान झाले तिकडं आपल्याकडे?
आमच्याकडं आत्ता नेला आहे, महिना झालं, दोन तीन मैदान झाली.
हा.
त्यात विरळ्याच्या मैदानात राहिला, चार नंबर तिथं केलेला तो आणि वजीर पळालेला खेडशिवापूर.
आणि आज खेडशिवापूरला.
हां.
शुभेच्छा तुम्हाला जीवांसाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संकेत थोरवे.
गाव आपलं?
कासरसाई मुळशी.
मुळशी. आज कुणाला घेऊन आलाय?
केसरी.
मुळशीकरांचा केसरी सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
आजचा इथलाच बैल आहे शंभू म्हणून.
म्हणजे त्यांच्या गावचं मैदान आज, त्यामुळे अं, त्या पळताना दिसणार आहे.
हा. हा हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अभिषेक कांबळे.
गाव आपलं?
डोणजेगाव, सिंहगड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज देवा आणि पवन.
पवन.
बुलढाण्यातला देवा आणि डोंज्यातला पवन.
कसं काय एवढ्या लांबचं नियोजन केलं आजचं?
ते त्यांचं नियोजन होतं सासवडच्या कन्यासोबत.
हा.
ते मग नंतर आपली इथं नियोजन झालं त्या बैलाचं. आज या मैदानात ही गाडी पळणार आहे आपली, पवन आणि देवाची गाडी.
पवन आणि देवा पळताना दिसणार आहेत. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
Vishwa Wankhede.
गाव आपलं?
धायरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
सर्जा आणला धायरीचा.
डायरीकरांचा सर्जा. आणि हा
तो पण घरचाच आहे.
अं, काय नाव आहे याचं?
महाकाल.
सर्जा आणि महाकाल.
हा.
कसं काय नियोजन आहे?
पैरे दोघांना पण.
अं, कोण कोण पळणार आहे काय?
पैरा बारामतीचा झाला.
अं, सर्जा बरोबर.
हा.
अं, काय नाव आहे त्याचं बैलाचं?
माऊली.
माऊली. आणि ह्याच्यावर?
तिकडला यायला पण.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
उमेश गाडेकर.
गाव आपलं?
शेलूत.
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
आज कोणाला घेऊन आलाय?
देवाला.
मित्रांनो, बुलढाणकरांचा देवा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय एवढ्या ल- लांब आला, कसं काय?
मागच्या वेळेस पण आलो होतो आम्ही, पण मागच्या वेळेस गटालाच मा घाट झाला, सेमीला गाडी राहिली नव्हती.
हां.
यावेळेस पुन्हा आलो.
अं, तेव्हा कोणावर पडलेला काय?
अं, पवन बळ पवन बरोबर पडलो. आज पण पवन बरोबर आहे.
अं, एवढ्या लांबचं नियोजन कसं काय झालेलं तुमचं म्हणजे?
मागच्या वेळेस आलो होतो त्यांच्याकडे, त्यामुळे झालं. याच्या अगोदर भोरच्या मैदानात बैल आणला होता कन्हैया, गाडी गटाला नाही राहिली.
अं, हां.
मग आता हे मै अं, नियोजन केलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अभिषेक चव्हाण आहे.
गाव कुठले?
गाव पुसेगाव आहे. बैल संभाजीनगरचा आहे.
संभाजीनगर. नाव काय आहे बैलाचं?
लाडक्या.
लाडक्या. कसं काय नियोजन आहे लाडक्याचं आजचं काय?
नियोजन इथलंच आहे, इथलाच बैल आहे शिरवळ.
शिरवळचाच बैल आहे, त्यांच्या गावचं मैदान आहे आजचं, त्यामुळे म्हणजे पहिल्यांदाच जोडी पाहताना दिसणार आहे का?
हो. हो, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश शिंदे.
गाव आपलं?
नेरे मुळशी.
मुळशी. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
पतंग आणि बादशाह.
पतंग. हा पतंग आणि बादशाह.
बादशाह.
कसं काय नियोजन आहे काय?
घरचीच गाडी.
म्हणजे पहिल्यांदाच पळते का किती?
नाही, अगोदर पळालेली.
किती म्हणजे ही किती वेळ आहे?
चार पाच वेळा.
चार पाच वेळा.
पाच वेळे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
मंगेश जाधव.
गाव आपलं?
मुरुम.
आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्या.
मित्रांनो, मुरुमकरांचा सूर्य सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
आज मावळातला सूर्या हे घातला ससा.
मावळकरांचा ससा आणि सूर्याची गाडी पाहताना दिसणार आहे आज. आज पहिल्यांदाच अं, जोड जोडी पळते का पळली आहे आधी?
नाही ना, ह्याच्या आधी पळली.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव विशाल वंडेलकर.
गाव आपलं?
माहूर.
आज कुणाला घेऊन आलाय?
रामा.
रामा. कसं काय नियोजन आहे आजचं रामाचं काय?
चांगलं नियोजन आहे, नवीनच चेहरा आहे.
नवीन चेहरा.
दुसरं मैदान आहे बैलाचं.
बैलाचं दुसरंच मैदान आहे.
हां.
अं, ह्या आधी पहिलं कुठलं झालेलं काय?
आत्ता म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी राहिलो.
शुभेच्छा तुम्हाला जीवनासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अनिकेत किर्दत.
गाव आपलं?
करंजे, सातारा.
आज कुणाला घेऊन आलाय?
डमरू आणि बावरे.
डमरू आणि त्यो बावरिया.
बावरे.
कसं काय नियोजन आहे काय?
शिरवळचेच बैल आहे.
शिरवळचीच बैल. कोण कोणावर पळणार आहे काय?
हम्म. काहीच भावानं केलं नियोजन.
भावानं नियोजन केलंय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विपुल पायगुडे.
गाव आपलं?
राठवडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बादल.
मित्रांनो, राटवाडीकरांचा बादल सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन अं, सार्थक ड्रायव्हरने केलं आहे.
हां,
चिकण्या म्हणून बैल आहे.
कुठल्या गावचा?
अं, मुंबईचा.
मुंबईचा चिकण्यावर हा पळताना दिसला बादल.
हम्म. बादल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. माझं नाव ओमकार विजय घोरपडे, गोजेगाव.
गाव आपलं, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज अ, लंपीला आणि तेजाला घेऊन आलो.
हा लंपी आणि हा तेजा.
हां, ते तेजा.
कसं काय नियोजन आहे आजचं काय?
काय आजचं नियोजन झालं ओके.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसाने. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. अक्षय
गाव आपलं, आज कोणाला घेऊन आलाय?
गुजरवाडी. काळ्यांचा शंकर आहे.
आणि तो आणि ह्यो
शंकर. सोन्या.
शंकर आणि सोन्या.
हां,
कसं काय नियोजन आहे काय?
हीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसासाठी. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्ते. अभिजित पाटील,
गाव आपलं, आज कोणाला घेऊन आलाय?
बत्तीस शिराळा. शंभू आणला नाना ते पटरावाडे यांचा शंभू.
शंभू. कसं काय नियोजन आहे आजचं?
नानानेच केलंय.
नानांनीच केलंय. तुमच्याकडे कसं काय बत्तीस शिळायला?
माझ्याकडं मग त्यांचं नाव संबंध चांगले आहेत, मग ते आपल्याकडं सांभाळायला दिलं आहे, आपल्याकडं असतो खाली बत्तीस शिराळा.
हा, बत्तीस शिळा असतं म्हणजे इकडं वरचं नियोजन झालं की आपलं घेऊन यायचं.
हां हां, घेऊन यायचं.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा आपलं,
नमस्कार. दौलत बरकडे,
गाव आपलं, कुठं आलंय,
पिसुर्टी, नेरेबशी.
आज कोणाला घेऊन आलाय?
रायफल आणलं.
रायफल. कसं काय नियोजन आहे आजचं रायफलचं काय?
हाय, बरं आहे, चांगलं आहे.
आज भागातलंच मैदान आहे तुमच्या.
हा, बागातलंच.
शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला शुभेच्छा.
मित्रांनो, मराठवाडा एक्सप्रेस हिंदकेसरी लखन सुद्धा या शिरवळच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, आज लखनचं कसं काय नियोजन असणार काय?
नमस्कार. चांगलं आहे नियोजन.
अं, कोणावर पाहणार
बैल ते वासराबर पाहणार.
आहे? बाईच्या बरोबर.
त्यांच्यावर झालं का माहिती, भावांनीच केलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. शुभम ड्रायव्हर, संभाजीनगर.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्यान बजरंग.
सोन्या आणि बजरंग. हा सोन्या आणि तो बजरंग.
हां हां.
एवढं गाव लांब बांधलाय
ते थोडं उन्हामुळं.
उन्हामुळं.
सावली.
हीच गाडी पळणार आहे काय?
हो, हीच गाडी.
घरची गाडी.
हा, या गाडीनं भोरला पाच नंबर केला होता ना, त्याच्यामुळे यांचंच नियोजन आहे. हां, वेताळ केसरीमध्ये.
आत्ताच्या वेताळ केसरी माहित. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. नयन प्रशांत देडगे, खडकवासला. के जी एफ.
के जी एफ. कसं काय नियोजन आहे आजचं के जी एफचं काय?
आज मोठ्या बंधूंनी नियोजन केलंय.
कोणावर पळताना दिसेल?
नाही, ते नाही सांगितलं अजून त्यांनी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सागर खांदवे.
गाव आपलं?
लवगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
भवानीला.
भवानी. कसं काय नियोजन असणार आहे का आज?
नियोजन आहे उरुळीतला पहिले.
उरळीकरांचा. पहिल्यांदाच गाडी पळते का ह्या आधी पळली ती?
प पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच गाडी पळते. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.